नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आबांची लाडकी ताई या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या गोडताईंचं आणि मैत्रिणींचं खूप खूप असं स्वागत आहे. आत्ता संध्याकाळचे वाजलेले आहेत 6. तर आपण आज एक नवीन गाय आणली बरं का. झाले हो, कुट्टी करून झाली, गायींना वैरण पेंड सगळं झालंय. म्हणलं एक व्हिडिओ काढावा आणि तुम्हाला नवीन गाय पण दाखवावी कशी आहे ती. आता माझ्याकडं 6 गायी झाल्या. 5 6 होत्या, त्यातली एक विकली होती, त्यामुळं 5च राहिल्या होत्या. परत आज एक नवीन गाय आणली आणि दाखवते तुम्हाला. गायींचं चालू आहे वैरण खायचं. बघती सगळ्यांचं वैरण खायचं चालू आहे. पेंड ठेवून झाली आणि खाते त्या वैरण. ही बघा आपली गाय आहे नवीन. ही माझी नवीन लक्ष्मी. नवीन असल्यामुळं हिला ओळख नसल्यामुळं दुसऱ्या गायी मारते त्या. वैरण पण एकदम पटापटा खाती. थोडीशी खराब वाटते तब्येत तिची, पण होईल तयार. आणि सगळ्यांचं वैरण खायचं चालू आहे. ह्यांचं बघा कसं वैरण खायचं चालू आहे. वैरण खाते त्या आणि तिला नवीन असल्यामुळं मारते ते. तर कशी वाटते तुम्हाला नक्कीच सांगा. आता माझ्याकडं टोटल झाल्या त्या 6 गाई. धार काढायचं पण टायमिंग झाले. वैरण खाऊन झाली की धारेला सुरुवात करायची. आणि पाऊस चालू असल्यामुळं तिकडं मग गोठ्यात काय शेण पण भरपूर साठले, उचलायला पण येणार आणि चिखल पण भरपूर झालाय. उचलायचं म्हणलं की पाऊस येतोय. आता आज जरा बरं वाटतंय वातावरण, मग आणखीन काय होतंय काय माहिती, पाऊस येतोय का काय, पण नाही पाऊस येण्यासारखं तर काय नाही बरं का.
उभाच राहिली ती, तिला मारते त्या. आणि तिची वैरण पण खाऊन झाली, पटापटा वैरण खाती या. आणि असंच एक एक करून गाय वाढवायच्या. हिचं पैसे फिटल्यानंतर परत आणखीन एक दुसरी गाय आणायची. अशा करत करत 10 गायी करायच्या, असं माझी इच्छा आहे. आणि मग शेळ्या शेळ्या पण करायच्या थोड्या, एक एक शेळी आणायची आणि त्याचीच वाढवत राहायचं एक एक करून. आणि थोड्याशा शेळ्या आणि 10 गाई असं माझं नियोजन आहे. तर हिचं पैसे फिटल्यानंतर मग दुसरी घेऊन येऊया आपण गाय. तर सपोर्ट करा मला माझ्या चॅनलला. आणि माझा व्हिडिओ पण मोबाईल व्यवस्थित चालत नसल्यामुळं दररोज काय व्हिडिओ येत नाही, तर कधी तरच व्हिडिओ. आता सगळं पहिलं डिलेक्ट मारले आणि मग आता मोबाईल जरा आज चालायला लागलाय. इकडं आपली दारूची मशीन आहे आणि इकडं स्विच आहे. एका स्विचचं बटन काढले, लाईट चालत नव्हती, त्याला वरनं टोपण बसवायचं राहिले, बसवून घेते. आणि मग धारच्या मशीनचं बटन आहे आणि मग बटन चालू करते. तर सपोर्ट करा आपली आबांची लाडकी ताई या चॅनलला. आणि मोबाईल घ्यायचं चाललं होतं पण नाही घेतला नवीन मोबाईल. घरची म्हणले कशाला उगाच पैसे खर्च करायचं, नवीन मोबाईल आणायचा नको. आणि कशा मारते तिला गाय, तिला दुसरीकडे बांधावं लागत, कारण का काय दुखापत केली तर मग अवघड विषय होणार आहे. वैरण खाऊन झाली, आता तिला दुसरीकडे बांधती, कारण का तिला कोणच हे करत नाही. इकडून एक आणि इकडून एक, दोन गाई मारते त्या. तर बघू आता ही डिलेक्ट मारल्यामुळं आज व्हिडिओ झाला आहे बरं का. तर बघू आता एखादी पगार जर मग आली. आता गाईचं पैसे दिल्याशिवाय तर काहीच करता येत नाही. मला गाई व्यापारी आहे आमच्या इथं आणि त्यांनी उधार दिली बरं का. महिन्यानी द्यायच्या तर पैसे आणि परत थोडंफार आणखीन राहिलेलं एका महिन्याने, असं 2 महिन्याच्या उधारीवर गाय दिली. तर तुम्हाला दाखवती कशा मारते ती तिला. तिला खाऊन दे नाही त्या वैरण आणि सारखी ती दुसरी गाय तिला मारती. तर चला बाय. कसा वाटला व्हिडिओ सांगा. आणि मोबाईल चालला तर मग दररोज व्हिडिओ काढायचा मी प्रयत्न करते, पण मोबाईल माझा खराब असल्यामुळं व्हिडिओ काही निघत नाही तर व्यवस्थित. तर चला, पुन्हा एकदा माझा सर्वांना श्री स्वामी समर्थ.